नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई येथील एक चमत्कारिक गाव आणि त्यांचा चमत्कारिक उत्सव. होय, त्या गावाचं नाव आहे दिवाळे गाव. नवी मुंबई म्हणजेच पूर्वीची बेलापूर पट्टी. या ठिकाणी M I D C, CIDCO यासारखे प्रोजेक्ट येण्याआधी हा परिसर पूर्वेला सह्याद्रीच्या डोंगर रांगा व पश्चिमेला अरबी समुद्राची खाडी यांच्यामध्येच वसलेला प्रदेश होय. या प्रदेशात मुख्यतः आगरी कोळ्यांची वस्ती. यांचे समुद्र व शेतीवर अवलंबून असणाऱ्या येथील आगरी कोळ्यांचे व्यवसाय म्हणजेच डुबकी मारून खाडीतून रेती काढणे, मिठागरात मीठ पिकवणे, समुद्रात खाडीत मासेमारी करणे, वीटभट्टी, भाजीपाला लागवड व भात शेती इत्यादी व्यवसाय हो. तसा आगरी कोळी समाज हा उत्सवप्रिय व देवभोळा, म्हणूनच तो देखल्या देवास दंडवत करणारा, देवासाठी काहीही करणारा असे हे दोन समाज गुणगोविंदाने या बेलापूर पट्टीत आजही त्याच बंधुभावाने नांदताना दिसत आहेत. दिवाळे गावच्या बहिरीदेवाचा उत्सव तर बघण्यासारखाच. ठाणे शहरापासून जेमतेम तीस किलोमीटर, मुंबई पुणे हायवेच्या कोकण भवनपासून अवघे एक किलोमीटर तर बेलापूर गावापासून एक किलोमीटर अंतरावर असणारे दिवाळे गाव हे बेटावर वसलं आहे. येथील बहिरीदेव हा समुद्राच्या मधोमध बारा महिने पाण्यात असतो बरं का. कळव्याच्या खाडीपासून ते दिवाळीच्या खाडीपर्यंत मच्छीमारी करत असताना कधी ट्रॉम्बे, कधी घारापुरी, उरण इत्यादी ठिकाणी मच्छीमारीसाठी जावे लागते. मच्छीमारी करत असताना दिवाळी ते ट्रॉम्बेच्या मधल्या भागातून जर त्यांचं होडकं गेलं तर तेथे खोल समुद्रात वास्तव्यास असलेल्या बहिरीदेवास आपोआप हात जोडले जातात.
ढोल वाजवा पालोके सजवा, ढोल वाजवा पालोके सजवा.
शेंदरी रंगनु गो, शेंदरी रंगनु गो.
किंवा आवर्जून नारळ फोडले जातात. असा हा बहिरीदेव दिवाळी गावचा श्रद्धास्थान आहे.
ऐसा दिवाले गाव भेटू गो, येची दर्याच्या लाटा ते गो. माझे कोलिया बंधवांजू गो, बालवने दिला नीटू गो.
तो ट्रॉम्बेच्या जवळ खाडीत एका चौकोनी चौथऱ्यावर खोल पाण्यात बाराही महिने विराजमान असतो. आजूबाजूच्या बऱ्याच गाववाल्यांनी त्याचा शोध घेऊन पळवून नेण्याचा प्रयत्न केला, पण देव त्यांना कधीच सापडला नाही. पण हा देव दिवाळे गावातील तांडेल कुटुंबियांनाच सापडतो बरं का. त्यांच्या अंगात येतो, दिवाळीच्या दोन दिवस आधी कौल लावला जातो आणि कौल दिला की या तांडेल घराण्यातील मानकरी देवाला आणायला दिवाळीच्या एक दिवस आधी समुद्रात जातात.
त्यांचा मान म्हणून जिवंत पापलेट व शेवंड ही मच्छी त्यांच्या राहण्याच्या ठिकाणास आसपास सोडून देण्यात येतात. मग मानकरी बहिरीदेव, महादूवीर व जलांच्या बहिणीचा शोध घेतात. दुपारी गेलेले मानकरी पहिल्यांदा बहिरीदेवाचा व महादूवीराचा शोध घेतात. त्याला शोधून पाण्याच्या बाहेर काढल्यावर मग जलांच्या बहिणीचा शोध घेतात व संध्याकाळी वाजत गाजत गुलाल उधळत फटाक्यांच्या आतिषबाजी करून हे सर्व देवी देवता गावात आणले जातात.
ढोल वाजला तया गुलाल उरलाय, ढोल वाजला तया गुलाल उरलाय, दिवाळी सणाला या या दिवाळी सणाला. अरे दोन दिवसाचा भैरी देव पाहुणा आयलाय दिवाळे गावाला. दोन दिवसाचा भैरी देव पाहुणा आयलाय दिवाळे गावाला. यो दिवाळे गाव हाय भेटू, येती दर्याच्या लाटा थेटू. देव तांडलांचे घरानू देते वर्षांनी भक्तांना भेटू. बाराही महिने देवता पाला, बाराही महिने देवता पाला, बसतय दर्याला या या खाऱ्या पाण्याला. ये दोन दिवसाचा भैरी देव पाहुणा आयलाय दिवाळे गावाला. दोन दिवसाचा भैरी देव पाहुणा आयलाय दिवाळे गावाला.
तांडेलांच्या घरी त्या मूर्तीला शेंदूर लावून त्याची त्याच्या देवाऱ्यात यथासांग पूजा करून मांडणी केली जाते. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याचे नवस फेडण्यासाठी भक्तांची रांगच रांग लागते. गावाला जत्रेचे स्वरूप येते. गावगावचे लोक दर्शनासाठी दिवाळे गावात हजर होतात. रात्री नऊ वाजता देवाची वाजत गाजत पालखी काढतात. त्या प्रसंगाचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे बलिप्रतिपदेला देव आपल्या गावी जायला निघतो. दुपारी एक वाजता देव वाजत गाजत गुलाल उडवीत फटाक्यांच्या आतिषबाजी करीत समुद्र किनारे आणले जातात.
ऐनाथ वस्ताद की महावीर वस्ताद की, के बहिणी की, बाबा की.
लोक जमलाय गो बघावला माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. लोक जमलाय गो बघावला माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला.
देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. अय्या हो, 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 अय्या हो.
तीन दिवसाचा पाहुणा यो हौशेन मौजेन आला. जाता जाताना सगळी यो मजाच घेऊन गेला. तीन दिवसाचा पाहुणा यो हौशेन मौजेन आला. जाता जाताना सगळी यो मजाच घेऊन गेला. लोक जमलाय गो बघावला माझे भैरिया देवाला. देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला.
देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. अय्या हो, अय्या हो.
शास्त्रीय निरोप देऊन घरी परततात. ते पुढच्या वर्षी त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत. जय भैरीदेव.